सो हाय हॅलो गाईज, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. आणि हा लॉंग फॉर्मॅटमध्ये खूप दिवसांनी I know video येतोय, तुम्ही सगळे मिस करत होतात लॉंग फॉर्मॅटला माझ्या. आणि तुम्हाला सांगते, मी फर्स्ट टाइम ते रेझरने माझे
आणि अ, मला मला तुम्ही मिस करत होता लॉंग फॉर्मेटला आणि या टॉल आणि long and dark and handsome माणसाला.
ठेव तो मुखवटा आधी पहिला उचल.
बरं,
हे काय पण हे काय कॅमेरा फिरव माझ्याकडे,
तो ठेवून दे. अरे ठेव आधी तो उचल.
अरे पण तो जेनझी आहे, जेनझी लोक असेच फोटो काढतात.
हे कॅमेरा कॅमेरा फिरवतो माझ्याकडे.
अरे ते उचल अगोदर म्हणून सांगतोय. हे मुखवटा उचल.
हे काय हे काय
अरे ठेवलायस कशावर तू?
जेनझी जाऊ दे.
सॉरी,
मी हे सांगते आहे की माझ्या चेहऱ्यावर खूप सारे असे हे जर रॅशेस सारखं उठलंय, ते काय
हे पण मस्त आहे हे.
हे पकडा ना,
अरे शी रे.
वा वा.
हे कोणीतरी पकडा इकडनं.
तर ते मी फॉर the first time मी फे चुकून एका ह्याने मला सजेस्ट केलं की अगं फेसवरचे रेझरने केस काढणं हे नॉर्मल आहे, त्याने काही होत नाही.
अजून तुला
आणि मी कधी असे फेसवरचे केस काढत नाही.
हो, मी आठवड्यातनं दोनदा काढतो.
तर माझं असं झालं की ठीक आहे आपण ट्राय करून बघूया.
मी पायाचे काढतो.
आणि मी काढले आणि मला ते खूप खाज येते आणि मला ते सहन होत नाहीये, त्यामुळे मी आयुष्यात पहिल्यांदा आणि हे शेवटचं होतं माझं.
माझे बाबा माझे थांब थांब, हे पकड हे.
ए बाई.
अरे जरा काहीतरी करायला लागेल. खाज काय, माझी तर दाढी वाढली की मला खाज येते. काय फालतूगिरी.
असो, तर आम्ही आता तयारीला सुरू करतो आहोत. सॉरी, कसली तयारी हेच सांगितलं नाही. तर नवरात्री आहे, उद्या पहिला दिवस आहे आणि आमचं decoration <laughs> जसं सगळ्यांचं होतं तसंच आमचं झालं आहे. आमची काहीच तयारी झाली नाहीये. पियुषने आता दोन तासापूर्वी हे सगळं सामान आणलंय, तर आता आम्ही तयारीला लागतोय. पुढच्या अपडेट्स मिळत राहतील तुम्हाला.
आणि हे आमचं गोदरेजचं कपाट, हे सगळ्यांच्या घरात असतं आणि हे असलं
येस
आणि लहानपणीच्या आठवणी.
पाहिजे. हे एका महाराष्ट्रीयन घरात गोदरेजचं कपाट असणं हे मॅन्डेटरी.
तेव्हा माहिती आपल्याला देवाची स्टिकर्स मिळायचे, ते सगळे स्टिकर्स आहे बघा.
येस
एक दोन तीन चार पाच छे.
येस गाईज, हे बघा, हे खूप नॉस्टॅल्जिक तुम्हाला फील होईल. हे आम्हाला असे देवाचे फोटो, काय माहिती काय वेगळंच हे होतं, हे असे फोटोज मिळायचे तेव्हा पूर्वी.
आणि बाईकचे स्टिकर, हे
बेन टेन माझा फेवरेट कार्टून होता हे असे.
हा, तर हे आम्हाला चिटोजवर मिळालेले हे सगळे आहेत.
हे बूमर, माझ्या घरी बूमर बिमर वरचे.
हे नाही, माझ्या घरी हे चिटोज, मला चिटोज अजूनही आवडतं.
मी चिटोज खाईपर्यंत येईपर्यंत मी मोठा झालो होतो.
आणि हेही हे असे स्टिकर्स आम्हाला खूप घ्यायला आवडायचे, जे बार्बीजचे असायचे आणि देवांचे असायचे.
हो.
पियुष खूप स्वतःला तिरुपती बालाजी आहे असं म्हणायचा, त्यामुळे पियुषला देवांचं फार क्रेज होतं ते त्या टाइमला, त्यामुळे तो असे देवांचे टॅटूज घ्यायचा.
मला बाप्पा आवडायचे खूप. हे नाही, अ- अभि या साईडला आहे, हे वरतून आलंय.
आणि पियुषकडे एक असा रायटिंग पॅड होता, ज्याच्यावर अख्खं रायटिंग पॅडवर सगळे देव होते, सगळे देव, तेहतीस कोटी देव त्याच्या एका रायटिंग पॅडवर होते.
तुला चॉक हवाय ना?
आणि तो पॅड तो मग पेपरला घेऊन जायचा. कळतंय तुम्हाला कसा पास झालाय तो? मम्मी उगाच बोलते की माझा मुलगा हुशार आहे वगैरे, काही नाही, देवाची कृपा आहे सगळी. तर चला आपण डेकोरेशनला लागूया, फालतूची बडबड न करता. चला तर काय,
उचला. अरे तिकडे इकडे घे.
आणि
पुढे घे अजून.
हा व्लॉग हा व्लॉग तू मामापर्यंत नक्की पोहोचव.
हा व्लॉग
ओके ओके, हा व्लॉग मामाला शेअर कर.
कोणाचा? हो, नक्की नक्की.
खरं तर हा व्लॉग शूट करायचं काही कारण नव्हतं, पण काकी खूप बडबड करतील म्हणून तिने हा व्लॉग शूट करायला घेतलाय. काकी बोलायला लागला की कॅमेरा त्यांच्याकडे करायला.
तिला फक्त विचार आजचा इंटरव्ह्यू कसा गेला ते.
मम्मी, आज तुझा पहिला इंटरव्ह्यू होता, तुला काय ही त्या जग जेवढी लोक येत आहेत तेवढ्या सगळ्यांना ही सेम रिॲक्ट होतीये. ती लाजतीये का? लाजायचं काय त्यात? तुझा बघण्याचा कार्यक्रम नव्हता, इंटरव्ह्यू होता.
ते उचला नंतर बघूया.
तिला कोणी विचारलं का काकी तुम्ही काय बोललात आज इंटरव्ह्यू मध्ये, तर ती लाजतीये. ही बघा.
असं ठेवूया पाठी सपोर्टला की असं ठेवूया?
अरे आधी ते उचल, नंतर बघूया मग काय ते बघा मग.
ओके, ठीक आहे. अभि, एक मिनिट काम करतो.
मला काम आहेत, माझी भांडी घासायची आहे, टाकी घासायची आहे.
हो, एक तास झाला गाईज, आमचं काहीच झालं नाहीये कारण आम्ही सगळेच
आमची क्रिएटिव्हिटी पाजळतो.
क्रिएटिव्हिटी संपली आहे आमची. आणि आम्ही पराक्रमही केलाय पियुष आणि मी. शहाणपणा करायचा हे पियुषकडनं शिकायचं.
आईचा.
काय केलंय त्याने मी तुम्हाला दाखवते.
एक मिनिट, पण तुझी चुकी सांग ना.
दिसतंय?
हिला मी विचारलं की तुझा
नाही नाही, पण मी मुळात म्हणत होती इस्त्री करायची गरजच नव्हती, ती मुळातच ते खूप सुंदर हे होतं.
नाही नाही. दादा बोलला की इस्त्री कर याच्याबरोबर, because ते छान मग हे दिसायला मिळतं.
आता काय जळली, आता त्याला साडी नेसवावी लागणार आहे आम्हाला. आणि काहीच झालं नाही. बाय the way, चित्र काढायचं माझ्याकडे यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे, तर तुम्हाला मी दाखवतोय माझी जुनी बुक मला सापडली आहे. फापट पसाराच असणार आहे मला माहिती आहे अख्खी रात्र काम सोडून. सो आपण फापट पसाऱ्यामध्ये तुम्हाला मी दाखवते माझी चित्रकलेची वही. सी,
वाटतंय.
हे त्यानंतर हे एक माझं वन ऑफ my favourite आहे स्केच. हे माझं मी स्वतःच स्केच काढलेलं. अजून हे मी एक स्केच काढलेलं. अजून अजून काय आहे, एक मिनिट. हे अर्धवट सोडलंय, नाही हे अर्धवट काढलंय, पण हे पण मीच काढलंय.
हे पण तिनेच काढलेलं.
ठीक आहे.
ओ my God, कोण आहे ही सुंदर मुलगी? हे मी नाही काढलंय, हे पियुषच्या मित्राने काढलंय. हे असा टाइमपास केलाय पियुषने. ओ my God, माझी वहीच संपली. आणि थांबा थांबा थांबा, मागे कोणीतरी काहीतरी केलंय. हे आयांशचे चित्र काढलेलं आहे. <laughs>
आयांचं हे चित्र मस्त आहे, डॅम.
आयांशने काढलंय चित्र हे. मग मग कोणी काढलंय?
आयांचे चित्र कियान काढू शकतो.
नाही रे, आयांशने काढलंय.
आयांचे चित्र माझ्यासारखे आहे.
हा, पण कियान नाही माझी बुक यूज करत, आयांशनेच केलंय.
काढलं असेल पण हे आयांचं एवढं चांगलं अक्षर आणि चित्र इम्पॉसिबल. लागत का नाही.
हे मला आता पसाऱ्यातून मिळालंय. हे माझ्या एंगेजमेंटसाठी मी घेतलेलं, त्याचा अजिबात वापर झाला नाहीये.
आणि अर्ध्या गोष्टी हरवल्या आहेत.
हे भाई लावून ना दाखव.
सो सेम प्रोसेस आहे, सेम टू सेम
आणि शेषनाग बनवायचा.
सेम प्रोसेस आहे. शेषनाग आणि गोटीव पेपरचा पंखा, चिनी पंखा म्हणायचे त्याला. सो आमच्या शाळेत हे शिकवायचे. तर मग सेम हीच प्रोसेस आपण फॉलो करून देवीची साडी बनवणार आहोत. आणि रात्रीचे वाजले आहेत अडीच आणि उत्साह बघा माझ्या, कारण बाजूला साबुदाणा खिचडी घेऊन बसली आहे मी. आता म्हणाल की बाई नवरात्रीचा बारा वाजून नाही गेले तसेही खायला सुरू केलं हिने. पण मी संध्याकाळी जेवली नव्हती, कारण आम्ही जरा डेकोरेशनच्या वस्तू गोळा करण्यामध्ये व्यस्त होतो. मी ते डेकोरेशनचं आधी आम्ही माझा मित्र सिद्धांत बनकर त्याच्या घरातला देखावा उचलून आणणार होतो, पण ते पाच फुटाचं असल्यामुळे आणि आमचा देवारा हा देव सगळे झाकणार, त्यामुळे मग आम्ही डिसाईड केलं की आपणच काहीतरी क्रिएट करूया. मग त्या दोन तासात शोधाशोध सुरू झाली सगळी, त्यामुळे माझं जेवण राहून गेलं. आणि माझा नवरात्रीचे नऊ दिवस उपवास असतात, माझे आणि अभिचे दोघांचे. तर मग म्हटलं आता काय अकरा वाजता खाऊन अर्थ नाही, तो उपवासच करूया. पण आता मला अगदीच अशक्तपणा आला, ॲसिडिटी वाटायला लागली भरपूर, म्हणून मी खाल्लंय आता साबुदाणा खिचडी. आणि हे लोक ज्यूस पितात, जरा दाखवा ज्यूस वगैरे तुमचे पण. आता म्हणते हीच फक्त खादाड आहे. सकाळी किती वाजता उठायचंय आपल्याला?
सिक्स थर्टी, साडेसहा.
बापरे. गावकर तू कधी घरी जाणार? उद्या कुठे जायचं पाया पडायला? येस, आता निम्म आमचं सगळं ठरलेलं आहे.
कुडी नाही आहेत सोनाली, ही ती कुडी आहेत ना,
दे मुखवटा ते.
थांब थांब थांब.
ही बघ, ही ही कुडी घाल मोत्याची, गोल्डन. पियुष
अगं मम्मी काय माझा एक कानातलाच हरवला.
कुठला हा कानातला बघ, ह्या पिशवीत आहे ना, आणि त्यांना भेटला.
दाखव. अरे हा काय रे पियुषच मी करू
हे बघ
ओके, तू चिटकवून ठेवलेस का दाखवण्यासाठी?
हाच आहे ना अभि?
काय माठ आहे.
हा,
अच्छा.
सो मागचं
सो सॉरी, मला वाटलं ती चिटकून झाली असणार.
हे बघ मागे लावायची ना सोनाली, हे टाकून ठेव त्या पिशवी त्या बॉक्स मध्ये.
एकंदरीत
हे बघ.
पियुष काम वाढवतोय.
आज झोप येते त्या ज्यूस. मी
कराल काय मी राहू थांब तिला. हा कराल काय? राहू राहू काय नको जाऊ मी.
होय.
तुझं सकाळ उठून हे करायचं.
हात तुझं खाली उतारलो बघ. हा.
हा हा हा
काय झालं गावकर? कसले विचारात आहात तुम्ही? कसल्या विचारात आहात तुम्ही?
क्रिएटिव्हिटीचा अंत होत नाहीये इथे. क्रिएटिव्हिटी एवढी एवढी बाहेर येते.
माझ्या लग्नासाठी घेतलेले दागिने आहेत हे सगळे, देवीसाठी वापरते मी.
ते नको लावू एवढं, ते ते लक्षात नाही राहणार तुझ्या सारखं सारखं ते पडत राहणार.
पियुष टिश्यू दे,
झालं.
टिश्यू दे, टिश्यू. मला काही नाही इश्यू, मला द्या तुम्ही टिश्यू. सनेडो सनेडो सनेडा सने.
ते कर नाही.
मिसेस गावकर मोठ्या बोलत होत्या, काय नवी मुंबईला माझ्या घरी या, नवी मुंबईला माझ्या घरी या. गेले होते मी तिच्या घरी न्यू बॉम्बेला. ओढून आणलं होतं तिच्या घरी. <laughs> आता बघ मी कुणा कुणाला सांगते ही गोष्ट. आठवली का ही ऍड तुला ओडोनिलची? My one of favourite ad.
हम्म.
पण मिसेस गावकर नाही, मिसेस मंत्री. मोठ्या सांगत होत्या.
सर तुला पण असे चिटकवावे लागणार ना नाक लग् लग्नामध्ये?
का कशाला? माझं नाक टोचलेलं आहे फार शाळेपासून.
आहे टोचलेलं
मग
आधी ला सोन्याचं नाक टोचलेलं नव्हतं.
ही भीतीच घातलेली माझ्या आजीने मला, ल नाक नाही टोचलं तर लग्न नाही होणार तुझं, कोण पोरगी देत नाही नाक टोचले. आता बघते तर सगळ्या माझ्या मैत्री, हो पोरी पोरगी पसंत नाही करत, काय लग्न नाही होत, अशी भीती घातली मला.
पोरगी देत नाही
आणि माझं दुसरीत असतानाच नाक टोचलेलं.
लग्न होत नाही ना, तुझी नाक त्याच्या मुठीत जाते असं काहीतरी म्हणतात.
ते जाऊ दे, ते आहेच मुठीत त्याच्या.
काय बाई, विश्वास बसू दे लोकांना.
आता काय करणार, नाक टोचून पण हेच झालंय, जाऊ दे.
सोनालीचं नाक माझ्या मुठीत आहे.
बघा हे असे इयरिंग्स आम्ही घातलेले आहेत देवीला माझे.
असं नसतं पण ते ठेव चल.
का नसतं करायचं, माझी आहे.
हा काय नसत. अरे तू आवड ना, आवर ना लवकर.
ओके सॉरी. तुला झोप आली आहे का?
बरंच राहिलं.
तर तू झोप, मग झोप तू.
हो झोप आली.
असं पण तू कुठे काय काम करतोयस? फक्त एक पाठिंबा आहे की मी जागा आहे तुमच्यासोबत. बघ बघ पियुष,
हम्म.
हम्म चिंचपेटीची मला तरी गरज नाही वाटत आहे, तुमचं सांगा मग
दर्यावरती ठेवून, दर्यावरती ठेवून बघ ना असे देवीच्या ह्याच्यावर.
काय.
राहू दे राहू दे, चिंचपेटी राहू दे. पण तुझा घेरा जो इथला असा झालाय ना तो काढला
येस गाईज, पावणे पाच व्हायला आले आणि आता फायनली आमचं decoration झालेलं आहे. खूप झोप येते आणि आम्हाला आता परत एक तासाभराने उठायला झालं. मी आता decoration काही तुम्हाला दाखवणार नाहीये, उद्याच डिरेक्टली दाखवूया.
दाखवून तसं काही हे नाही, मजा नाही.
मग उद्या काय येणार बघणार तुम्ही?
म्हणजे खरं तर आम्ही आमची मेहनत दाखवायला, सोनालीने जास्त मेहनत घेतली, आमची मेहनत दाखवायला उत्सुक आहोत.
हो, ह्यांची मेहनत तुम्ही त्यांच्या हातात बघू शकता आणि त्याच्या पण हातात तुम्ही तुम त्याची मेहनत बघू शकता.
पण नाही नाही, आत्ता मोबाईल घेतला मी. उगाच काहीतरी सांगू नको. आत्ता मोबाईल घेतला मी. मी पण होतो, पण सा- सोनालीने डोकं लावलं जास्त आणि क्रिएटिव्हिटी केली असं.
मी आता चहा पितोय.
एका पॉईंट नंतर मी पण दमलो, मला भूक लागली.
मी तुम्हाला सांगितलं, आयडिया दिली कसं लावा कसं करा.
पियुष
हे दोघं एवढे बोलतायत रे देवा, एका एका पैशाची अख्खा जो व्हिडिओ लॉग शूट केला असताना मी एका पैशाची मदत नाही आहे यांची मला. आई ग, पार ते कापण्यापासून सुरुवात होती. म्हणजे कसं मी काम करत नाही हे दाखवायचं नाही.
ए
एक मिनिट थांबा, मी जरा फोन इथे ठेवते आणि बोलते.
रेड कलरचा तो कापड कोणी स्टॅपलर करून ठेवला बरं?
येस, कसं मी काम करत नाही हे दाखवायचं नाही. त्यासाठी काय करायचं, आता मी जर समजा सांगितलं की अरे हे मला दोघांपैकी कोणीतरी हे कापून द्या मला, टेप कापून द्या, तर मला कार्यानुभवात नेहमी मी फेल व्हायचो, हे रिझन. त्यानंतर अरे काहीतरी चुकीचं, पहिल्यांदाच काहीतरी चुकीचं कापणार, मग मी त्यावर चिडचिड करणार, मग ते चुकीचं करतोय दे इथे माझ्याकडे दे, हे करून मग मीच माझं करणार. हे दोघांनी छान उत्तम प्रकारे कामाची हे केली आहे, म्हणजे कामं कशी टाळता येतील.
दोघांकडनं शिका. आणि असं केलेलं आहे त्यांनी. आणि
टपरीवरची चाय कशी असते तशी झाली असेल.
चहा बनवली आहे पियुषने. तर
तुला मी जाणार अभी.
माझं डेकोरेशन, माझं डेकोरेशन, माझं डे मी तर म्हणते पुढच्या वर्षी
लवकर बोल.
ते मला पण
गणेशोत्सवासाठी मी स्वतः डेकोरेशनची कामं घेईन. इतकं सुंदर डेकोरेशन झालंय, मी स्वतःच प्रेमात पडली आहे माझ्या डेकोरेशनच्या. म्हणजे डेकोरेशन.
ठीक आहे. तुला पण हवी आहे?
थोडी दे, कप भर, पेला भर देऊ नको.
चहा चहा, ऍसिडिटीला खुलेआम बोलावणं चहा. गाईज, अशा प्रकारे आता मला खूप झोप आवरेन अशी होतीये आणि पसारा भरपूर आहे. <laughs> ए पसारा उचला तुम्ही, पसारा तरी उचला प्लीज प्लीज. मी आता एवढं सगळं केलंय, ऍटलिस्ट पसारा उचलायचं तुम्ही करूच शकता. हाय गाईज, आता मी तुम्हाला फायनली माझं डेकोरेशन दाखवणार आहे. आणि नवरात्रीचा आज पहिला दिवस आहे, नवरात्री सुरू झाली आहे. आज पिवळा रंग आहे, त्यामुळे येल्लो कलरचं ओ शिट, मी टिकली लावायला विसरली, टिकली लावायची आहे. आणि येस, आपलं डेकोरेशन आता तुम्हाला मी दाखवणार आहे. एक्सायटेड.
तर मग दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घटस्थापना झाली आहे आणि हे जे सगळं आहे घटस्थापनेचं ते सगळं आई बघते माझी, कारण त्यातलं मला फारसं काही कळत नाही. पण पूजा करणं, रोजसारखंच धूप अगरबत्ती. बरं मला ना धूप धूप खूप आवडतो. मला घरात धूप लावला असेल ना तर एक छान फ्रेश वाटतं, घरातलं वातावरणही बदलतं. त्यामुळे मी संध्याकाळचा कापूर आणि सकाळी उठल्या उठल्या पहिली पूजा जी असते त्या तेव्हा मी धूप लावतेच लावते, कारण खूप प्रसन्न वाटतं मला घरात धूप लावल्यावर पहिली गोष्ट म्हणजे. आणि वातावरण पण एक वेगळं बदलतं, म्हणजे आपल्यामध्ये जो आळस असतो आणि जी सगळी निगेटिव्हिटी असते ती मला असं वाटतं त्या धुपासोबत निघून जाते. तर त्यामुळे मी धूप लावते. त्यानंतर रोज नामस्मरण म्हणजे मेडिटेशन जे असतं ते करते. मग ते जप असेल किंवा काही असेल, हे माझे डेलीच्या गोष्टी आहेत, ह्या फक्त नवरात्रीपुरता नाही आहेत. तर मी रोज करते नामस्मरण आणि सगळ्याच गोष्टी तुम्हीही केल्या पाहिजेत, कारण तुम्हाला खूप पॉझिटिव्हिटी येते तुमच्यात आणि विचारक्षमता वाढते. आणि बरं हे असं ना हे केल्यानंतर आज मला काय माहिती नाही पण डोळ्यातनं माझ्या पाणी आलं. <laughs>